हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज सर्वांना सुख, समाधान व ऐश्वर प्रदान करो ही स्वामी चरणी प्रार्थना. आणि जे आपला व्हिडिओ पाहताय त्या सर्वांचे मनापासून आभार. तर पितृपक्ष चालू झाला आहे, तर या पितृपक्षात आपल्या पितरांसाठी काही सेवा करायच्या आहेत. तर भाद्रपद महिन्यातील पौर्णिमेपासून ते अमावस्येपर्यंतचा काळ हा पितर पंधरवाडा म्हणून ओळखला जातो. तर या काळात आपण पितरांसाठी जास्तीत जास्त सेवा करावी. तसेच ही सेवा त्यांना सुखात ठेवण्यासाठी करायची. यात आपण जी सेवा करतो ती त्यांच्यासाठी समर्पित असते. ते जेथे कुठे असोत त्यांना सुखी ठेवा आणि त्यांना सद्गती प्राप्त व्हावी यासाठी आपल्याला या सेवा करायच्या आहेत. तर आपल्याकडे आज जे काही आहे ते त्यांच्याचमुळे, त्यांच्या आशीर्वादामुळे. तर बघा, पितृदोष हा 3 पिढ्यांपर्यंत असतो. महिलांना तर माहेरचा पितृदोष देखील असतो. तर प्रत्येक घरात श्राद्ध तिथीला दिवंगत व्यक्तीचे जेवण घालतात. तर त्या दिवशी काही सेवा कराव्यात व प्रार्थना करावी आपल्या पितरांना सद्गती मिळावी यासाठी. असं म्हटलं जातं की या काळात आपले पितर भूतलावर आलेले असतात, त्यांना तृप्त करण्यासाठी तुम्ही या गोष्टी करू शकता. तर ज्या दिवशी आपल्या घरी श्राद्ध असेल त्या दिवशी सकाळी सूर्याला अर्घ्य द्यावे. त्या पाण्यात थोडे काळे तीळ टाकावे व ते माझ्या पितरांसाठी अर्पण करत आहे असं म्हणत ओम सूर्याय नमः या मंत्राचा जाप करत ते अर्घ्य द्यावे. तसेच हे अर्घ्य देताना तुम्ही पाणी खाली सांडू नये याची काळजी घ्यावी. म्हणजे जमिनीवर करत असाल तर ते जिरून जात असेल तर ठीक, परंतु जर तुम्ही फरशीवरती करत असाल तर ते पाणी ओलांडू नये असं म्हटलं जातं. म्हणून यासाठी तुम्हाला काहीतरी भांडं किंवा बादली त्याखाली ठेवायची आहे आणि त्यानंतर अर्घ्य द्यावे आणि ते पाणी तुम्ही झाडांना टाकावे तुळशीला सोडून. त्यानंतर भगवान शंकरांच्या पिंडीवर पाणी म्हणजे जल अर्पण करून ओम नमः शिवाय म्हणत ही सेवा करावी. तर पितरांना नैवेद्य दाखवताना हा 12च्या आसपास दाखवावा. म्हणजेच त्या दिवशी आपण जी काही पूजा करणार असो किंवा जो काही नैवेद्य दाखवणार असो तो आपल्याला 12 वाजताच्या काळात दाखवायचा आहे. तसेच गच्चीवरती तुम्ही दहीभाताचा नैवेद्य कावळ्यासाठी ठेवावा. हा नैवेद्य तुम्ही एका घासाचा तरी नक्कीच ठेवावा. जर तुम्हाला हे रोज शक्य होत असेल तर तुम्ही रोज कावळ्यासाठी दहीभाताचा नैवेद्य ठेवावा. जर रोज शक्य नसेल तर कमीत कमी ज्या दिवशी आपल्या घरात श्राद्ध आहे त्या दिवशी तरी तुम्ही गच्चीवरती किंवा गॅलरीमध्ये ज्या ठिकाणी शक्य असेल त्या ठिकाणी दहीभाताचा नैवेद्य हा कावळ्यासाठी अवश्य ठेवावा. तसेच या काळात चांगले कर्म, दान, धर्म याला खूप महत्त्व असते. तसेच या दिवशी एका तरी व्यक्तीला जेवू घालावे. जर तुमचे सासू सासरे जिवंत आहे परंतु ही तुमचे आजी सासू सासरे गेले असतील तर त्यांच्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत, कारण 3 पिढ्यांपर्यंत पितृदोष लागतो. तुमच्या सासू सासरे, त्यांचे सासू सासरे व त्यांचे सासू सासरे इथपर्यंत जे कोणी आपल्या घरात दिवंगत झाले असतील तर त्यांचे श्राद्ध हे करावेच लागते.
तसेच त्यांच्या नावे काही व्यक्तींना जेवू घालावे, नाहीतरी एका व्यक्तीला जेवू घालावे. शक्य नसेल तर तुम्ही एका तरी व्यक्तीला त्या दिवशी जेवू घालावे. तसेच काहीतरी दान धर्म करावे. तुम्ही गरजू व्यक्तींना दान करा, जे व जेवढे शक्य असेल त्याप्रमाणे तुम्ही दानधर्म करावं. तसेच पक्ष्यांना धान्य पाणी ठेवा, प्राण्यांना चारा, तसेच गाईला तुम्ही घास खाऊ घाला किंवा चारा पाणी जे तुम्हाला शक्य होईल त्याप्रमाणे तुम्ही ते करावे. तसेच तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या दिवशी गुरुजींना किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला शिदा देऊ शकता. यात तुम्ही डाळ, तांदूळ, पीठ या गोष्टी देऊ शकता. त्यानंतर आपल्याला दररोज पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. आता ज्यांना शक्य नसेल त्यांनी दाराबाहेर म्हणजे आपल्या घराचं जे मुख्य द्वार आहे त्या दाराबाहेर हा दिवा लावावा. दररोज तुम्हाला शक्य नसेल तर ज्या दिवशी आपल्या घरी श्राद्ध आहे त्या दिवशी तरी ह्या गोष्टी आवर्जून कराव्यात. तर हा दिवा लावताना तुम्ही मातीचा किंवा मातीचा दिवा घ्यावा, त्यामध्ये 2 वात एकत्र करून ठेवावी आणि यामध्ये तिळाचे तेल घ्यावे. तर आणि हा दिवा तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून ठेवायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला पितृ अष्टकम म्हणायचे आहे. जर हे तुम्हाला माहिती नसेल तर नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पितृ स्तोत्र दिलेलं आहे, ते तुम्ही वाचावे. जर हेही नसेल तर तुम्ही मोबाईलवरती आजकाल सर्वच गोष्टी मिळून जातात, तर त्यामध्ये लावून तुम्ही वाचू शकता. तर ही सेवा आपल्याला शक्य असेल तर दररोज या 15 दिवसात करायची आहे. तर या 15 दिवसात तुम्हाला शक्य झाले तर दाराबाहेर दिवा अवश्य लावा व प्रार्थना करा, पितरांना नमस्कार करा. तर ह्या सेवा आपल्याला अवश्य करायच्या आहेत. तर एक वेळ देवांची सेवा या दिवसात तुम्ही कमी करा, परंतु पितरांची सेवा ही अवश्य करावी. तर ह्या सेवा आपल्यासाठी करायच्या नाही तर आपल्या पितरांसाठी, ते जेथे असतील तेथे त्यांना सुखी ठेव व त्यांना सद्गती प्राप्त हो यासाठी कराव्यात. तर या गोष्टी पाहून पितरांना अवश्य आनंद होईल व ते संतुष्ट होऊन आशीर्वादच देऊन जातील. त्यांनी आपल्याला भरभरून दिलं आहे, तर आपण त्यांच्यासाठी या छोट्या छोट्या गोष्टी नक्कीच करू शकतो. चला तर मग मी ते व्हिडिओचा एंड करते. तुम्हालाही माहिती कशी वाटली, माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.